गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट, कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
हे रात्री तीन तीन चार चार वाजेपर्यंत काम करायचे आणि या सगळ्याचा उपयोग आणि खास करून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जी जी त्यांनी निर्माण केली आणि या लाडक्या बहिणीने महायुतीला म्हणजे या जिल्ह्यात तरी दहाच्या दहा सीटाला दहा दहाच्या दहा सीटा निवडून आलेल्या आहेत, पण राज्यात एक विक्रमी असं बहु बहुमत दिलेलं आहे. त्याबद्दल मी राज्यातल्या सगळ्याच या लाडक्या बहिणीचं मी या निमित्तानं आभार मानतो.
काय सांगाल, पुन्हा महाविकास आघाडीचा सुपडा साफ झालाय, काय सांगाल?
महाविकास आघाडीनं लोकसभेप्रमाणे विधानसभेत सुद्धा एक जातीवादी नेरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला, या ठिकाणी संविधानाचा प्रश्न आणण्याचा प्रयत्न केला, पण लोकांनी याकडे दुर्लक्ष करून या नेरेटिव्ह या, या सगळ्या भूलथापा या लोकांच्या लक्षात आल्यानंतर या लोकांनी या महायुतीला आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या कामाला या ठिकाणी महत्त्व देऊन त्यांना बहुमत दिलेलं आहे.
दोन्ही दोन्ही माजी आमदारांच्या पाठीशी एक युवक आमदार, युवा खासदार झाला, कसं वाटतं?
इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातली स्थिती ही निवडणुकीपूर्वी आणि निवडणुकीनंतर, निवडणुकीची या ठिकाणी तिकीट मिळाल्यानंतरची जर बघितली तर भाजप, शिवसेना आणि मित्रपक्ष हे एकजुटीनं आणि एकत्रितपणानं एक दिलानं काम केलं आणि त्याचंच हे पन्नास हजार मताचं लीड आहे म्हटलं तर ते काय वावगं ठरणार नाही.